प्रश्न पहिला आहे, मंगल पांडे यांनी कोणत्या ठिकाणच्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली होती? तर बराकपूर या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर त्यांनी गोळी झाडली होती. लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? पंडित श्यामजी वर्मा यांनी केली होती. खालीलपैकी कोणी इंग्रजांविरुद्ध कुका चळवळ उभारली होती? गुरु रामसिंग यांनी उभारली होती. स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाचा उल्लेख होतो? तर स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून मॅडम भिकाजी कामा यांचा उल्लेख आपण करतो. चितगाव येथील शस्त्रागारावरील हल्ल्याची योजना कोणी आखली होती? तर चितगाव येथील शस्त्रागारावरील हल्ल्याची योजना सूर्यसेन यांनी आखली होती. आझाद हिंद सेनेचे कोणते बोधचिन्ह होते? तर पेटती मशाल हे आझाद हिंद सेनेचे बोधचिन्ह होते. इंडियन इंडिपेंडन्स लीग नावाची संघटना कोणी स्थापन केली? तर या नावाची संघटना रासबिहारी बोस यांनी स्थापन केली होती. 1937मध्ये मराठवाडा साप्ताहिकाची स्थापना डॅश यांनी केली. तर आ. कृ. वाघमारे यांनी केली होती. हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे म्हणजेच भारताचे दोन डोळे अशी उपमा कोणी दिली? तर हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे दोन डोळे अशी उपमा सय्यद अहमद खान यांनी दिली होती. रौलेट ॲक्ट या काळ्या कायद्याविरुद्ध महात्मा गांधींनी कोणत्या दिवशी हरताळ पाळण्याचे आवाहन केले होते? तर 6 एप्रिल 1919 रोजी महात्मा गांधी यांनी हरताळ पाळण्याचे आवाहन केले होते. साताऱ्याचे प्रतिसरकार कोणते पाक्षिक प्रकाशित करीत असे? तर साताऱ्याचे प्रतिसरकार स्वतंत्र भारत नावाचे पाक्षिक प्रकाशित करीत असे. महात्मा गांधी यांच्या आईचे नाव काय होते? तर महात्मा गांधी यांच्या आईचे नाव होते पुतलीबाई. उठा, जागे व्हा आणि ध्येयसिद्धी झाल्याशिवाय थांबू नका हा दिव्य संदेश भारतीयांना कोणी दिला? स्वामी विवेकानंद यांनी दिला होता. पांडुरंग महादेव हे नाव कोणाचे आहे? सेनापती बापट यांचे हे नाव आहे. डॅश या संताने आपल्या कृतीतून सामाजिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजावले. तर संत गाडगे बाबा यांनी आपल्या कृतीतून सामाजिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजवले होते. खालीलपैकी कोणी पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. कोल्हापूर संस्थानात कोणी जातीभेद निर्मूलनासाठी भरीव कार्य केले? तर राजर्षी शाहू महाराज यांनी भरीव कार्य केले होते. The problem of rupee हा कोणाचा ग्रंथ आहे? तर हा डॉक्टर आंबेडकरांचा ग्रंथ आहे. पावनधाम आश्रम कोणी स्थापन केला? विनोबा भावे यांनी स्थापन केला आहे हा आश्रम. पंढरपूर येथील विठ्ठल मंदिरामध्ये हरिजनांना प्रवेश मिळण्यासाठी कोणी सत्याग्रह आंदोलन केले? साने गुरुजी यांनी आंदोलन केले होते. वर्धमान महावीरांचा मृत्यू कोठे झाला? पावापुरी येथे झाला होता. भारतातील डॅश हे शहर वहाबी आंदोलनाचे मुख्य केंद्र होते. तर पटना हे शहर वहाबी आंदोलनाचे मुख्य केंद्र होते.
जुन्या मुंबई प्रांताचा पहिला ब्रिटिश गव्हर्नर डॅश होता. एल्फिन्स्टन होता. भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल कोण? तर लॉर्ड कॅनिंग हे भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल होते. मुंबईत कोणाच्या नेतृत्वाखाली नौदलाचे बंड झाले होते? तर BC Dutt यांच्या नेतृत्वाखाली नौदलाचे बंड झाले होते.